नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो पीक विमा संदर्भातील अशी महत्त्वाची अपडेट आहे, कारण की खरीप पीक विमा हा 2023 आणि रब्बीचा पीक विमा 2023 यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि पीक विमा हा 1 रुपयात असल्यामुळं शेतकऱ्यांनी 100% प्रमाणात आपल्या शेतातील पिकाचा विमा हा उतरवला होता. परंतु शेतकऱ्यांचं वारंवार नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दिल्या होत्या, परंतु या तक्रारींकडे पीक विमा कंपनीने दुर्लक्ष करून शेतकऱ्यांचं नुकसान झालं असलं तरी शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर केला नव्हता. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांनी वेळोवेळी तक्रारी करून ठिकठिकाणी याचं आंदोलन सुद्धा करण्यात आलं होतं. तर या आंदोलनाला यश मिळालं असून बऱ्याच शेतकऱ्यांना खरीप पीक विमा 2023 हा मिळाला होता. परंतु अद्यापही असे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळाली नव्हती. तर याचंच महत्त्वाचं अपडेट घेऊन महाराष्ट्राचे krishimantri dhananjaymundhe यांनी या गोष्टीचा पाठलाग करून विधिमंडळात याचे मुद्दे मांडले आणि याच्या आढावा ज्या बैठकी पडल्या होत्या या आढावा बैठकीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी मुद्दे मांडले आणि या मुद्दे मांडत असताना राज्याचे krishimantri dhananjaymundhe यांच्या प्रयत्नांना यश आलं असून जवळपास महाराष्ट्रामधील 3 ते 4 जिल्ह्याला आता पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. तर ही पीक विम्याची रक्कम 200 कोटीहून आता 300 कोटी करण्यात आले असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे ही रक्कम आता जमा केल्या जाणार आहे. तर या डीबीटी प्रणालीद्वारे महाराष्ट्रामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांच्या मान्यता मिळाल्या असून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, हे जिल्हे कोणते आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना ही पीक विमा रक्कम मिळणार आहे तर ही रक्कम कशी मिळणार किंवा शेतकऱ्यांनी काही महत्त्वाचे अपडेट असणं सुद्धा त्यात गरजेचं आहे. तर यासाठी उपाययोजना म्हणून काय करायचं आहे मित्रांनो, ही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून सुद्धा ठेवायचा आहे, कारण की या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच असे शासकीय GR, शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, शासकीय अपडेट माहिती मित्रांनो देत असतो. याची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावी म्हणून चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, राज्याचे krishimantri dhananjaymundhe यांनी या गोष्टीचा पाठलाग केला असता आता पीक विमा कंपनीनं हा शेतकऱ्यांच्या या प्रयत्नाला यश दिलं आहे आणि शेतकऱ्यांना पीक विमा हा सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. तर यामध्ये सर्वप्रथम buldhana जिल्हा, jalna जिल्हा, parbhani जिल्हा आणि bid जिल्हा मित्रांनो या 4 जिल्ह्याला मान्यता मिळाली असून शेतकऱ्यांना हेक्टरी 6 ते 7 हजार रुपये मदत ही जाहीर करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांना याची रक्कम मिळाली होती. खरीप पीक विमा हा त्यामध्ये ओला जो येलो मोझॅक होतो, त्याचबरोबर पावसाने दडी मारल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांनी जन आक्रोश आंदोलन करून आम्हाला पीक विमा हा मिळालाच पाहिजे, तर त्यांच्या या आंदोलनाला यश आलं असून शेतकऱ्यांना हेक्टरी 7 ते 8 हजार रुपये पीक विमा कंपनीने याला मान्यता दिली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी प्रणालीद्वारे ही रक्कम जमा केल्या जाणार आहे.
तर ही रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर त्या शेतकऱ्यांचं या जे 4 जिल्हे आहेत या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मान्यता मिळाली असून, परंतु मित्रांनो बरेच शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म तर भरला परंतु त्यांचे खाते हे अपडेट नाही किंवा त्यांच्या खात्याला आधार लिंक नाही किंवा केवायसी नाही. ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या तक्रारीचा पाठलाग केला नाही या शेतकऱ्यांनी सुद्धा आता ही मान्यता मिळाली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम ही डीबीटी प्रणालीद्वारे जमा केल्या जाणार आहे. तर अद्यापही ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला केवायसी नसेल किंवा ज्या खात्याला आधार लिंक नसेल किंवा खातं जर बंद झालं असेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ याची चौकशी करून आपल्या संबंधित बँकेत शाखेशी संपर्क करून आपल्या खात्यात काही प्रॉब्लेम तर नाही ना, तर याची चौकशी करून लवकरात लवकर याची अंमलबजावणी करायची आहे. कारण की जवळपास या 15 ते 20 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर 300 कोटी रक्कम ही आता जमा केल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्याचे krishimantri dhananjaymundhe यांच्या प्रयत्नाला यश आलं असून आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो 300 कोटी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईलच, परंतु राज्याचे krishimantri dhananjaymundhe यांनी जो पाठलाग केला याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा त्यांनी जी विजयश्री ही खेचून आणली याबद्दल मित्रांनो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करून कळवायचा आहे. आणि तुमचा जिल्हा कोणता, अद्यापही तुम्हाला पीक विमा रक्कम मिळाली किंवा नाही मिळाली मित्रांनो हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक सुद्धा करायचा आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत राहील, प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती मिळत राहील. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन व्हिडिओची, तोपर्यंत जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.